ते फडणवीस आणि शिंदेमधील बैठक संपलेली आहे. जवळपास अर्धा तास दोघांमध्ये चर्चा झाली आहे. Devendra Fadnavis वर्षा बंगल्यावरून निघालेले आहेत. आताच्या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय. शिंदे आणि फडणवीसांमध्ये जवळपास अर्धा तास चर्चा झाली आहे. नेमकी चर्चा काय झाली अद्याप स्पष्ट झालेली नाही. मात्र Devendra Fadnavis हे वर्षावरून पुन्हा सागरकडे निघालेले आहेत. Devendra Fadnavis वर्षा बंगल्यावरून निघालेले आहेत. आताच्या क्षणाची ही सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय. Devendra Fadnavis वर्षा बंगल्यावरून सागरकडे निघालेले आहेत. गिरीश महाजनांची शिंदेबरोबर चर्चा झाली, त्यानंतर सागरवरून फडणवीस शिंदेंना भेटण्यासाठी आले, बैठक झाली आणि पुन्हा एकदा फडणवीस हे सागरकडे रवाना झालेले आहेत. आत्ताच्या क्षणाची ही सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतो आहोत. बैठकींना खरं तर वेग आलेला आहे, घडामोडी घडतायत आणि अर्ध्या तासाच्या बैठकीनंतर फडणवीस निघालेले आहेत. मात्र या बैठकीत नेमकी काय चर्चा झाली हे सांगतायत आपले प्रतिनिधी ओम देशमुख. तर कपिल देखील आपले प्रतिनिधी आपल्या बरोबर जोडले गेले आहेत. आधी जाते कपिलकडे. कपिल, नेमकं बैठकीत काय घडलंय, काय ताजे अपडेट मिळत आहेत?
नक्की काळजीवाहू मुख्यमंत्री Eknath Shinde आणि Devendra Fadnavis यांच्यामध्ये जवळपास अर्धा तास बैठक झालेली आहे. बंद दाराआड बैठक होती, दोघंच ते बैठकीला उपस्थित होते आणि या बैठकीमध्ये एक एक चांगल्या स्वरूपाची बैठक चर्चा झालेली आहे, एक पॉझिटिव्ह चर्चा झालेली आहे. ज्यावरती तेढ निर्माण झालं होतं, ज्यावरती पेच पेच अडकला होता, त्याच्यावरती तोडगा निघाला आहे अशी काही सूत्रांची माहिती माहिती समोर येते आहे. ज्या खाते वाटपासाठी किंवा एकूणच अधिक खाते वाटप खाते वाटप एकनाथ शिंदेना पाहिजे, कारण की मुख्यमंत्री पद ते सोडत आहे, त्याच्या त्याच्या बदल्यात अधिक खाते खाते मिळालं तर बरं होईल असा एक सूर शिवसेनेच्या आमदारांचा आहे आणि त्याच्यावरचं उत्तर आज एक Devendra Fadnavis यांनी दिलं असावं असं सूत्रांची माहिती आहे आणि तोडगा निघाला असं आपण बोलू शकतो, कारण की अर्धा तास स्वतः उपमुख्यमंत्री आले होते, Devendra Fadnavis आले होते, ते स्वतः आता या मैदानात उतरलेले आहेत आणि त्यांनी Eknath Shinde बरोबर चर्चा केली अर्धा तास आणि ती सकारात्मक चर्चा झालेली आहे अशी खात्रीलायक माहिती समोर येत आहे. त्यामुळे एकंदरीतच जो एक नाराजीचं सत्र सुरू होतं, Eknath Shinde नाराज झालेले आहेत किंवा म्हणजे ShivSena आहे कुठेतरी नाराज आहे खाते वाटपाबद्दल, ते जे ती जे नाराजीचा सूर आहे तो कुठेतरी शमेल असं वाटतंय.
Zee चोवीस तास.